गुरुराया चरणी मस्तक ठेविले, आपुल्या स्तुतीला द्यावी मती. कारण का तो खूप आहे सांगतात. कारण गणपती बाप्पाचं वाहन काय?
उंदीर.
इंडिका इमाईन ऐकू कमी येते मला जरा.
उंदीर.
मोटरसायकल काय? गणपती बाप्पाचं वाहन काय?
उंदीर मामा.
उंदीर. वा वा, उंदीर आहे, बरोबर आहे ना? हो. उंदीर का वापरला वाहन म्हणून? कारण का ते बुद्धिमान प्राणी आहे, लक्षात घ्या. हा उंदीर सुद्धा. कारण का उंदीर आला कुठून, वाहन झाला कसं काय? कारण का यमाच्या दरबारामध्ये तिलोत्तमा नावाची लक्ष अप्सरांना काय करत होते? गायन करत होते. तुमच्या भाषेत सांगायचं ठरलं, डान्स करत होते. हे लक्षात घ्या. तिथं नेत्र गायन करत होती, शास्त्रावर सांगायचं ठरलं तर. आणि ते यमाने पाहिलं आणि तिथं काय केलं? नेत्र बंद केलं. काय लक्षात ठेवा. आणि बंद केल्यानंतर तिला क्रोध निर्माण झाला आणि राग आला महाराज. आणि राग आल्यानंतर त्या टायमाला त्याच्यामधून लक्षात ठेवा काय झालं? आलासूर नावाचा दैत्य बाहेर पडला. काय पडला? आलासूर नावाचा दैत्य बाहेर पडला. आणि त्याने दिसलं त्याला खायला सुरुवात केली. काय केलं? दिसलं की त्याला खायचं, दिसलं की त्याला खायचं, ही सुरुवात केली. त्या टायमाला काही ऋषी मुनी, कारण का कुठं पृथ्वीवर त्याने काही ठेवना महाराज, इतकं खात त्याच्या. त्या पृथ्वीवर यज्ञ थांबलं, सगळं थांबलं. प्रतिरूप गाय ब्रह्माची जाय,
प्रतिरूप गाय ब्रह्माची
प्रतिरूप गाय ब्रह्माची जाय,
रूप गाय ब्रह्माची
दोन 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 गोष्टी सांगे.
बंधून बंधून मोठी झाली, बंधून बंधून मोठी झाली.
प्रत्यरूप गाय ब्रह्मापाशी गेले महाराज. म्हणजे तो एकही ऋषी कोणी ठेना झाला अल्लासूर नावाचा दैत्य. आणि त्या टायमात त्यांनी सांगितलं आणि गणपती गेले, विष्णू भगवंतांनी गणपती बाप्पाची आराधना केली. आणि आराधना केल्यानंतर त्या टायमा गणपती बाप्पा आले महाराज. आणि त्यांनी काय केलं? पाय पाताळामध्ये घातले आणि मस्तक स्वर्गामध्ये नेलं महाराज. त्या अल्लासूर दैत्य होता त्याला गिळून टाकलं.
आणि गिळल्यानंतर ती अग्नी होती ना, अक्की अग्नीचा गोळा होता, सगळ्या अंगात आग उठली महाराज. हो, कारण का शंकर भगवंतानं सापाने आपल्या छाया दिली तरी आग थांबना महाराज. इंद्रदेवाने अमृत दिलं तरी थांबना. प्रत्येक देवाने भरपूर उपचार केले. आता नाही ना मंडळाने केले ना, शिवांजली मित्र मंडळाने एवढे उपचार केले लोकांसाठी, तसे उपचार चालू केले तिथे बी, तिथे उपचार होते चालू होते. हो, आग थांबना झाली मरणाची महाराज. आणि आग थांबल्यानंतर 80,000 ऋषी गेले आणि काय केलं अरण्यामध्ये, आणि काय आणलं? हा, दुर्वा आणला. त्याला हराळी म्हणतात बरं का, कारण का हराळीला मरण नाही. कारण का ज्या अवतारात आज कुंभमेळा चालू आहे ना, कारण का कुंभमेळा 4 ठिकाणी होते, लक्षात ठेवा, 5व ठिकाण नाही. ज्या ज्या ठिकाणी अमृताचे थेंब पडले गेले का बळीराजाने घेऊन गेल्यानंतर ती विषय ना शिवरात्र सांगा जास्त, आता विषय नाही सांगायला. कारण त्या टायमात तिथं अमृत पडल्यानंतर त्या ठिकाणी कुंभमेळा होतो, 5व्या ठिकाणी कुंभमेळा भरत नाही, लक्षात ठेवा. आपलं भाग्य चांगलं आहे, आपल्या महाराष्ट्रात कुंभमेळा भरतो. कुठं भरतो? नाशिकला. हा, 12 वर्षाला एकदा भरतो. चला. आणि त्या टायमा 80,000 ऋषी गेले आणि ऋषीने काय केलं, दुर्वा आणला आणि गणपती बाप्पाच्या अंगावर तवा तिका त्या अग्नीचा जे गोळा होता देह शांत झाला. म्हणून गणपती बाप्पाने सांगितलं आजपासून मला दुर्वा हा प्रिय राहील आणि जो कोणी मला दुर्वा वाहील, कारण का ते काय होईल, रोगातून मुक्त होईल, त्याला मी बुद्धी देईन, असं गणपती बाप्पाने त्यांना आशीर्वाद दिला. म्हणून दुर्वा वाहण्याची पद्धत आहे, बाकीचं काही व्हायचं नाही. विठाला विठाला विठाला. एकदा इंद्र सभा होती आणि त्या इंद्र सभेमध्ये कारण का कोच नावाचा दैत्य त्या ठिकाणी महाराज त्या इंद्र सभेला आले. मला काय सांगायचं आहे, उंदीर वाहन का झालं हे सांगायचंय फक्त. आणि कोच नावाचा दैत्य जे आहे ते इंद्रसभेमध्ये बसले आणि इंद्रसभेमध्ये बसल्यानंतर त्या टायमाला वामन ऋषी होते, त्या वामन ऋषीची दाढी लांब होती महाराज. आणि त्या कोच नावाच्या दैत्याला काय करायले, मांडीला गुदगुल्या करू लागली. तरी एक दोन वेळेस मांडी बदलली, परंतु तसंच गुदगुल्या चालू केल्या. त्या टायमात तो कोच नावाचा दैत्य उठले आणि त्या वामन नावाच्या ऋषीला लात मारली. आणि लात मारल्यानंतर त्या टायमाला सांगितलं, हे इंद्राने सांगितलं, हे उठ, कोण आहेस तू? काय इंद्र सभेमध्ये कोण म्हणतो, कशासाठी आलास, आपले परिचय करून मला द्यावा. त्यांनी सांगितलं, मी कोच नावाचा दैत्य, तू आमच्या इंद्र सभेमध्ये तुला शाप देतो, तू उंदीर होशील. काय सांगितलं? उंदीर होशील म्हणून शाप तिथं मिळाला त्या कोच नाव दैत्याला. लगेच तो तिथं ठिकाणी बारीक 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 महाराज उड्या मारत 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 तो कुठं आला, त्या मृत्यू लोकांमध्ये आले. आणि पराशर नावाचे ऋषी होते. आणि ती ऋषी असताना ऋषीचे काय करले ती, आता उंदीर काय करतो, काय करतो उंदीर? हा करतो. वा वा, शेतकऱ्याचे पिक नासधूस करतो, श्रीमंताच्या नोटा खातो, गरिबाचे पाय खाल्ल्याशिवाय सोडत. हा उंदराचं काम आहे, लक्षात ठेवा. हो. आणि त्या टायमामध्ये उंदीर काय करते, पराशर ऋषीच्या आश्रमामध्ये असताना ती ऋषीची तपश्चर्या करत होते. ती तपश्चर्या करत असताना त्यांच्या काय करत, त्यांना तपश्चर्या करू देण्यात आले, त्यांना तपश्चर्या भंग होऊ लागला महाराज. त्या टायमाला पराशर ऋषीने काय केले, गणपती बाप्पाची आराधना केली. आणि गणपती बाप्पा आले आणि गणपती बाप्पा आल्यानंतर त्या टायमाला म्हणले, ही जी उंदीर आहे ती उंदीर आम्हाला लय त्रास देतोय. म्हणले काय करतो, भरपूर आम्हाला त्रास देतोय म्हणले ही. त्या टायमाला गणपती बाप्पा जवळ गेले, म्हणजे काय म्हणजे उंदरा म्हणजे काय त्रास देतो ऋषीला? म्हणला मी कुठं त्रास देतोय म्हणला, हीच त्रास देते म्हणला मला, मी खेळायला असतोय म्हणला, आणि म्हणला मला त्रास देते म्हणला, मला मारते म्हणलं. आणि म्हणलं त्या टायमाला गणपती बाप्पा म्हणले उंदराला, म्हणले एवढं हेच म्हणले काय पाहिजे ते मग? उंदराने छातीच काढली पुढे. हो म्हणजे तो मला म्हणजे काय मागायचं आहे मग? कोण म्हणतो? म्हणला केलं का म्हणले गणपती बाप्पा. म्हणले काय मागायची ती मग? म्हणले हो देशील तू? म्हणजे हो देणार, म्हणजे देणार. म्हणले आजपासून तू माझा वाहन हो. आणि हा वाहन झाल्यानंतर, कारण का उंदरावर बसणे म्हणजे विवेकाचा विजय होणे, कारण का गणपती बाप्पाचा विजय होणे हाच वर्णन मुद्गल पुराणामध्ये आलेला आहे. विठाला विठाला आणि ज्या गणपती बाप्पा उंदरावर बसले आणि उंदरावर बसल्यानंतर फेरफटका मारण्यासाठी निघाले, तेवढ्यात तो उंदरावर गणपती बाप्पा खाली पडले. आणि ती पाहून कोण हसलं? इंद्र असा. इंद्र पडली बोल
चंद्र झाला काळा, इंद्र पडली बघ चंद्र झाला काळा, इंद्र पडली बघ चंद्र झाला काळा, इंद्र पडली बघ चंद्र झाला काळा.
ना.
राग तुला काळा भजनाचा, राग तुला काळा भजनाचा, राग तुला भजनाचा, राग तुला भजनाचा. इंद्र पडली बघ चंद्र झाला काळा, इंद्र पडली बघ चंद्र झाला काळा.
हो, इंद्रपल्ली भग चंद्र झाला काळा, नारद चुकवी चाळा भजनाचा. गणपती बाप्पा पडले आणि इंद्रदेव हा का चंद्रदेव हसले महाराज. आणि त्यांना शाप दिला कुणाला? चंद्रदेवाला. तुझं कोणी तोंड पाहिल तो मनुष्य चोऱ्या
करील.
आणि चोरीचा आळ येईल किंवा चोऱ्या काय असं शब्द आलेले, चोरीचा आळ येईल तुझ्यावर. आओ, आणि त्या टायमाला महाराज चंद्रदेव काय आपले लपूनच बसले. आणि लपून बसल्यानंतर प्रकाश मिळण्यात आले, सगळे देव तिथे गेले, म्हणले मला शाप मिळालाय. काय मिळालाय? की माझं कोणी तोंड पाहिजे तो चोरीचा आरोप माझ्यावर येईल, म्हणून मी लपून. म्हणजे तुम्ही काय करा, गणपती बाप्पाकडे जावा. आणि गणपती बाप्पाकडे म्हणजे शरण जा. आणि शरण आले महाराज गणपती बाप्पापाशी. आणि शरण आल्यानंतर त्यांनी उपशाप दिला की प्रत्येक चतुर्थीला चंद्र उगवल्याशिवाय कोणीही काय करणार नाही, खायचं नाही.
भोजन करणार नाही.
कारण प्रत्येक चतुर्थीला तुला तू पाहिल्याशिवाय कुणीही उपास सोडणार नाही, परंतु मी दिलेला शब्द वाया जाणार नाही. काय जाणार नाही? वाया जाणार नाही. परंतु म्हणजे एक चतुर्थी अशी राहील. कुठली? कुठली चतुर्थी? हा?
वा वा. कुठे चतुर्थी? ती चतुर्थी धरायची नाही, फक्त धरली की तिचा आरोप येतो. कुठली चतुर्थी? बोलत चला, बोलत चला. भाद्रपद चतुर्थी. ही जर चतुर्थी जर त्या दिवशी काय करायचं, पाहायचं नाही कुणाचं, चंद्राचं तोंड, उपास सोडायचा नाही, त्याच्यावर आरोप येतोच. आणि ती कृष्ण परमात्मा आरोप आला. कारण का भाद्रपद चतुर्थी जी आहे ती चतुर्थी चंद्र गाईच्या खुरामध्ये पाणी होतं आणि त्या पाण्यामध्ये पाहिला होता आणि त्यांच्यावर तो आरोप आला. आरोप कुठला आरोप आलता? कृष्ण परमात्म्यावर कुठला आरोप आलता? बोलत चला, बोलत चला, बोलत चला. कुठला आरोप आला? हा हा कुठला आरोप आला? सोमंतक मणी होता. आणि ती सोमंतक मणी काय लक्षात ठेवा, ती सोमंतक मणी चा आरोप कृष्ण परमात्म्यावर आला होता. तू चोरलेला आहे, कारण का तू चोरलेला आहे म्हणून भगवान स्वतः तो मणी शोधण्यासाठी, त्यासाठी लय माणसं मिळते बरं का, 7 माणसं मिळते सोमंतक मणी. कारण का सोमंतक मणी रोज एक भार वज देत का सोनं देते महाराज. हा सोमंतक मणी होता. आणि ते कोणाकडे होता? सत्रजित राजाकडे होता. त्यांनी तपश्चर्या केली होती सूर्याची, त्याच्याकडून तो मणी मिळाला होता. आणि त्याचा भाऊ प्रेसन तो मणी तो तीर्थयात्रेला गेला होता, तो मणी त्यांच्याकडे दिला. आणि दिल्यानंतर त्या टायमात त्यांनी काय केलं, त्याला वाघाने फाडून तो मणी हस्तगत केला. त्या हासुराने त्या वाघाला मारलं आणि तो मणी हस्तगत केला. आणि ती कुठं आणून ठेवला? पाळण्याला लावला, पाण खेळणं म्हणून. कुणाच्या? जामवंतीच्या, लक्षात घ्या. हा, कारण का सत्ययुगामध्ये जामवंत होते, त्यांना वचन दिलं होतं, तो विषय वेगळा आहे. रामनवमीला सांगेन विषय, तो विषय भरपूर आहे इथला सांगायला. जामवंतीने त्याचं मणी घेतलं, लक्षात ठेवा. आणि तो मणी कृष्ण परमात्म्याला सांगितलं, तू काय करा, ही संग लग्न करा. कारण लक्षात घ्या, ए आकाश, तुला जर मी 5 लाख रुपये दिले, तो हासवरी संग लग्न करशील का? काय राव, थेट 5 लाख आहे, काळजी करू नकोस. हा हा, तू हासवरी संग लग्न करशील का? नग काय राव, नगच म्हणते राव तुम्ही हासवरी संग. अहो कृष्ण परमात्म्याने आसवली संग लग्न केलं. नारद महर्षी म्हणजे वा देवा, काय बायको केली. आणि पर्वकाळाचा दिवस पाहिला महाराज. पर्वकाळ दुवादशी, पर्वकाळ दुवादशी, दिली सामुग्री आमचे, दिली सामुग्री. आणि पर्वकाळाचा दिवस होता, म्हणजे गणेश जन्म दिवस होता महाराज. गणपती बाप्पाचा जन्माचा दिवस होता. आणि तो पर्वकाळ पाहिला आणि कृष्ण परमात्म्याने सांगितलं कुणाला? जामवंतीला, गंगेत उडी मार. आता जर आमच्या बायकाला सांगितलं उडी गंगेत मार, मी भाकरी मिळणार नाही. त्या बायकोला सांगितलं गंगेत उडी मार, नाही मारणार महाराज. हो, मार खावा लागला आम्हाला. हो. आणि त्या टायमाला गंगेत उडी मारली. पर्व काळ पाहिला कुठला? गणेश जन्माचा उत्सव होता. आणि तिथं उडी मारली आणि इतकी सुंदर झाली. फक्त रुक्मिणी माता जर सुंदर सोडल्या, तिच्या पाठीमाग सुंदर कोण होती? जामवंती सुंदर होती. पर्व काळामध्ये उडी मारलेली होती. आणि त्यावेळेस चंद्र हसलेला होता महाराज. आणि चंद्र हसल्यानंतर त्या टायमाला लपून बसल्या. त्या सांगितलं प्रत्येक चतुर्थीला म्हणले माझं तोंड पाहिल्याशिवाय उपास होणार नाही. परंतु त्याचा हे काय केलं, एक काय घेतलं काढून, काय काढून घेतलं?
विठाला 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 विठाला.
हो, त्याची एक कोर काढून घेतली. आजपासून तुमचं नाव भालचंद्र नाव होऊन राहील. आणि ते आपल्या मस्तकावर धारण केले गणपती बाप्पाने. काय?